हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण इंग्लिश ग्रामर मधील खूप बेसिक पण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहे, तो म्हणजे Noun. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे की Noun काय आहे, त्याचा वापर कसा करायचा आणि कुठे करायचा हे आपण व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहे, लक्षात घ्या. चला तर मग सुरुवात करूया. प्रथमतः आपण या नाऊनची डेफिनेशन काय आहे पाहूया. तर याची डेफिनेशन या ठिकाणी मी दिलेली आहे. A name which is given to a person, a place, a thing, an animal, an idea or emotions is called a noun. म्हणजेच काय की एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला, पक्षाला, पदार्थाला, एखाद्या गावाला जे दिलेलं नाव असतं त्याला आपण Noun असं म्हणतो, लक्षात घ्या. तर नाऊनचे काही प्रकार पडतात, ते आपण जाणून घेणार आहे. नाऊनचे एकूण 5 प्रकार पडतात, लक्षात घ्या. त्याला आपण टाइप्स ऑफ Noun असं म्हणतो. मग त्या 5 प्रकारामधील पहिला प्रकार कोणता आहे, तो म्हणजे प्रॉपर Noun. आणि प्रॉपर Noun म्हणजे विशेष नाव. तर पहा, विशेष नाम म्हणजे काय असतं, एखाद्या व्यक्तीला, स्थळाच्या किंवा वस्तूच्या विशिष्ट नामाला विशेष नाम असं म्हटलं जातं, लक्षात घ्या. मग ते विशेष नाम कोणते कोणते आहेत आपण जाणून घेऊया. तर काही एक्झाम्पल दिलेत मी या ठिकाणी, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तर पहिलं जे विशेष नाम आहे ते म्हणजे राम. आणि राम हे एका विशेष व्यक्तीला दिलेलं नाम आहे, म्हणून त्याला आपण विशेष नाम असं म्हणतो. त्याच्यानंतर आहे सचिन. सचिन सुद्धा त्याचप्रमाणे आहे. Then आहे पुणे. पुणे हे एका शहराला दिलेलं विशेष नाम आहे, म्हणून त्याला आपण विशेष नाम असं म्हणतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे समाधान. आता समाधान सुद्धा एका व्यक्तीला दिलेलं हे एक विशेष नाम आहे, म्हणून आपण याला विशेष नाम असं म्हणतोय. त्याच्यानंतर आहे राया. राया सुद्धा एका व्यक्तीला दिलेलं नाव आहे. आणि त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र. आता महाराष्ट्र हे एका स्टेटला दिलेलं नाव आहे, म्हणून आपण याला विशेष नाम असं म्हणतोय. तर आपण आता पाहिलेलं आहे की विशेष नाम म्हणजे काय. विशेष नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या, स्थळाच्या किंवा वस्तूच्या विशिष्ट नामाला विशेष नाम असे म्हणतात. तर आता आपण कॉमन Noun पाहणार आहे, लक्षात घ्या. आणि कॉमन Noun म्हणजे सामान्य नाम. तर मग सामान्य नाम हे काय असतं, तर समान गुणधर्म दाखवणाऱ्या घटकातील प्रत्येक सदस्याला जे एकच नाव दिले जाते त्याला आपण सामान्य नाम असे म्हणतो. आणि सामान्य नामे कोणती असतात, तर व्यक्ती, वस्तू, प्राणी, पदार्थ, पक्षी, स्थळ यांना जी समान नावे दिलेली असतात त्यांना आपण सामान्य नाम असे म्हणतो. मग ते समान गुणधर्म दाखवणारी नामे कोणती कोणती आहेत आपण जाणून घेऊया. तर पहा, या ठिकाणी मी काही एक्झाम्पल्स दिले, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. पहिले एक्झाम्पल आहे या ठिकाणी सिटी. आणि सिटी म्हणजे शहर, म्हणजे कोणतंही शहर असू शकतं, लक्षात घ्या. म्हणून या सिटीला आपण कॉमन नाऊन असं म्हटलेलं आहे. Then आहे विलेज. तर विलेज म्हणजे गाव आणि कोणतंही गाव असू शकतं, लक्षात घ्या. म्हणून या विलेजला आपण कॉमन नाऊन असं म्हटलेलं आहे. Then आहे स्टुडंट. स्टुडंट म्हणजे कोणताही स्टुडंट असू शकतो, लक्षात घ्या. म्हणून आपण या स्टुडंटला कॉमन नाऊन असं म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. Then आहे बॉय. आता बॉय हा कुठलाही मुलगा असू शकतो, लक्षात घ्या. म्हणून या बॉयला आपण कॉमन नाऊन असं म्हटलेलं आहे. Then आहे गर्ल. आता गर्ल म्हणजे मुलगी आणि ती कोणतीही मुलगी असू शकते, लक्षात घ्या. म्हणून हा गर्ल जे नाव आहे ते कॉमन नाऊन आहे. Then आहे टीचर. टीचर म्हणजे कोणताही टीचर असू शकतो, लक्षात घ्या. मग तो पाटील सर असतील, जगताप सर असतील, जगदाळे सर असतील, हे आपल्याला काही माहित नाहीये. म्हणून टीचर हे एक कॉमन नाऊन आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे की कॉमन नाऊन म्हणजे काय, तर समान गुणधर्म दाखवणाऱ्या घटकातील प्रत्येक सदस्याला जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात, लक्षात घ्या. तर आता आपण कलेक्टिव्ह नाऊन पाहणार आहे, लक्षात घ्या. आणि कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे समुदायवाचक नाव. तर जे शब्द व्यक्तींचा, वस्तूंचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा समूह दर्शवतात त्यांना आपण समुदायवाचक नाऊन असं म्हणतो, लक्षात घ्या. तर पहा, या ठिकाणी काही एक्झाम्पल्स दिलेत मी, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की कलेक्टिव्ह नाउन्स कोणते आहेत. तर पहा, या ठिकाणी मी एक एक्झाम्पल दिलेलं आहे क्लास. आणि क्लासमध्ये अनेक विद्यार्थी एकत्र येतात आणि या सगळ्यांना मिळून आपण क्लास असं म्हणतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट फॅमिली. फॅमिलीमध्ये आई, वडील, भाऊ, बहीण हे सर्व एकत्र असतात, त्यांना सर्वांना मिळून आपण फॅमिली असं म्हणतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे क्राऊड. तर या ठिकाणी क्राऊड म्हणजे गर्दी आणि अनेक लोक एकत्र आल्यानंतर आपण त्याला क्राऊड असं म्हणतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे टीम. टीम हे एक कलेक्टिव्ह नाउन आहे, म्हणजे अनेक खेळाडू एकत्र आल्यानंतर त्याची टीम बनते, लक्षात घ्या. म्हणून आपण या सर्व नाऊनला कलेक्टिव्ह नाऊन असं म्हणणार आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलेलं आहे की कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे काय, तर जे शब्द व्यक्तींचा, वस्तूंचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा समूह दर्शवतात त्यांना आपण कलेक्टिव्ह नाऊन असं म्हणतो. तर आता आपण मटेरियल नाऊन म्हणणार आहे आणि मटेरियल नाऊन म्हणजे पदार्थवाचक नाव. तर ज्या शब्दामुळे पदार्थ, धातू, खाद्यपेय इत्यादीचा बोध होतो अशा नामांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात, लक्षात. तर पदार्थवाचक नामबद्दल अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मटेरियल नाऊन अशा पदार्थांना म्हणतात ज्याच्यापासून इतर वस्तू बनतात, अशा नामांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात, लक्षात घ्या. तर या ठिकाणी मी काही एक्झाम्पल्स दिले, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊया पदार्थवाचक नाम कशाला म्हणतात. तर पहा, या ठिकाणी वॉटर. वॉटर हा एक पदार्थवाचक नाम आहे आणि या वॉटर पासून आपण चहा बनवू शकतो, स्वयंपाक करू शकतो, म्हणून हा वॉटर हा एक पदार्थवाचक नाम आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे गोल्ड. आता गोल्ड म्हणजे सोनं, लक्षात घ्या. आणि या सोन्यापासून आपण दागिने बनवू शकतो, लक्षात घ्या. म्हणून या गोल्डला पदार्थवाचक नाम असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आहे स्टील. हा स्टील हा एक जो पदार्थवाचक नाम आहे याच्यापासून आपण गेट बनवू शकतो, आपण मशीन्स बनवू शकतो, म्हणून याला आपण <clears throat> पदार्थवाचक नाम असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आहे ऑइल. ऑइल हा एक असताना द्रव पदार्थ आहे आणि या ऑइलचा वापर आपण स्वयंपाकासाठी करू शकतो, मशीनसाठी करू शकतो, म्हणून हा ऑइल हा एक मटेरियल नाउन आहे, लक्षात घ्या. म्हणूनच तर म्हटलेलं आहे, ज्या पदार्थांपासून इतर वस्तू बनतात अशा नामांना पदार्थवाचक नाम असे म्हटले जाते. तर आता आपण ऍबस्ट्रॅक्ट नाउन पाहणार आहे आणि ऍबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे भाववाचक नाम. तर ज्याला आपण प्रत्यक्ष पाहू शकत नाही परंतु केवळ मनाने कल्पना करू शकतो अशा स्थितींच्या, गुणांच्या किंवा क्रियेच्या विचार पद्धतीच्या नावास आपण भाववाचक नाम असे म्हणतो. म्हणजेच ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही किंवा ज्याला आपण पाहू शकत नाही, फक्त त्याला आपण फील करू शकतो, लक्षात घ्या, अशा नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. तर काही एक्झाम्पल्स दिले, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊया की भाववाचक नाम कशाला म्हणतात. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे या ठिकाणी गुडनेस, आणि गुडनेस म्हणजे चांगुलपणा, लक्षात घ्या. आणि हा गुडनेस आपल्याला जेव्हा दिसतो, जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला मदत करतो तेव्हा त्याच्यातील आपल्याला चांगुलपणा दिसतो, लक्षात घ्या, पण आपण त्याला पाहू शकत नाही, तेव्हा आपण या भाववाचक नामाचा वापर करायचा आहे. म्हणूनच गुडनेस हे एक भाववाचक नाम आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे काइंडनेस. काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. आता हा दयाळूपणा केव्हा दिसतो? जर एखाद्याला मदतीची गरज आहे आणि आपण जर त्याला मदत केली तर तो दयाळूपणा आपण अनुभवू शकतो, मात्र पाहू शकत नाही, म्हणून आपण याला भाववाचक नाम असं म्हणणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे ऑनेस्टी, आणि ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा. जेव्हा एखादा व्यक्ती प्रामाणिकपणे खरे बोलतो तेव्हा त्याच्यातला आपल्याला गुण दिसतो आणि तो गुण फक्त आपण अनुभवू शकतो, मात्र पाहू शकत नाही, म्हणून याला भाववाचक नाम असे म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आहे विस्डम. विस्डम म्हणजे शहाणपण, लक्षात घ्या. जेव्हा एखादा व्यक्ती विचारपूर्वक निर्णय घेतो तेव्हा त्याच्यातील आपल्याला शहाणपण दिसून येतं, पण आपण त्याला प्रत्यक्ष पाहू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणूनच आपण असं म्हटलेलं आहे की ज्याला आपण प्रत्यक्ष पाहू शकत नाही परंतु केवळ मनाने कल्पना करू शकतो अशा स्थितींच्या, गुणांच्या, भावनेच्या, क्रियेच्या विचार पद्धतीस भाववाचक नाम असे म्हणतात, लक्षात घ्या. तर आज आपण Noun म्हणजे काय आणि त्याचे प्रकार खूप सोप्या पद्धतीनं समजून घेतलेले आहेत. तर मी आशा करतो की तुम्हाला Noun हा टॉपिक व्यवस्थितरित्या समजला असेल. आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला Noun हा टॉपिक अजूनही समजला नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, जोपर्यंत तुम्हाला Noun हा टॉपिक व्यवस्थितरित्या समजत नाही तोपर्यंत पहा आणि हा टॉपिक कव्हर करा. धन्यवाद.